दिनांक ६/४/२०२४ रोजी संदर्भ क्रमांक ६ पावणेश्वर शिवमंदिर रोडवरील रस्त्यावर गतिरोधक बसवण्याबाबत हे निवेदन दिले होते. त्यानंतर दिनांक २८/०३/२०२४ रोजी संदर्भ क्रमांक ७ हे दुसरे निवेदन दिले होते. तर काही ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आले होते, पण ते योग्य ठिकाणी नसल्यामुळे तेथे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. म्हणून दिनांक २०/०१/२०२५ रोजी संदर्भ क्रमांक ८ हे तिसरे निवेदन देण्यात आले होते. या तिसऱ्या निवेदनाची दखल अवघ्या 2-3 दिवसातच रस्ते विभाग आणि महापे वाहतूक विभागाने घेतली आणि तेथे त्वरित गार्डनच्या साईडला आणि मेन रोडवरती गतिरोधक बसवण्यात आले. त्याबद्दल रोड विभाग ठेकेदार कर्मचारी कामगार तसेच महापे वाहतूक विभागाचे कर्मचारी यांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन त्या रस्त्यावरती त्वरित गतिरोधक बसवल्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.